नमस्कार सर्वांना, मी Supriya माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. हा साडीमधला ब्लाउज पीस आहे, त्यापासून एक बॅग शिवणार आहे. मला एका व्हिडिओखाली एका मैत्रिणीचा मेसेज आला होता, व्हिडिओ तू का अपलोड करत नाही म्हणून. त्यासाठी मी तिच्यासाठी किंवा अजून बऱ्याच जणांना वाटत असेल की मी व्हिडिओ अपलोड केले नव्हते, त्याच्यासाठी सांगते, माझा मोबाईल खराब झाला होता, आता घेतला आहे नवीन, आता रेग्युलर व्हिडिओ येतील. इथं व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, ब्लाउज पीस आणि अस्तर घेतला आहे. याच्या सेंटरमध्ये मी राईस गोणीचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्याकडे जर फोम असेल किंवा कॅनव्हास असेल तर यूज करू शकता. बघू शकता, या राईस गोणीचा मी यामध्ये वापर करणार आहे. हे आता आपण कट करून घेऊया. मी कट करून शिलाई मशीनवरती शिवू पण घेतलं होतं, ते मी इथं दाखवते बघा. आता या प्रकारे सेंटरमध्ये राईस बॅगचा वापर करून वरून ब्लाउज पीस आणि खाली अस्तरला पण मी ब्लाउज पीसचाच वापर केला आहे. या प्रकारे शिवून घेतला आहे, पाहू शकता. आणि त्यासाठी हँडल पण तयार करून घेतले होते, दोन पट्ट्या आणि चैन. हे एवढं साहित्य लागतंय बघा या पिशवीला. अशा प्रकारे आतमध्ये तुम्ही असा कपडा घेऊन जोडून घेऊ शकता. एक चैनेचा वापर करून मी ही बॅग शिवत आहे. आता त्याची मापे बघूया. वरच्या साईडला जे मी दिसत आहे ते 12 इंच आहे आणि या साईडला 11.5 इंच, म्हणजे थोडंसं क्रॉसमध्ये घेतलं आहे मी. आणि उंची आहे ती 15 इंच. या प्रकारे मी दोन भाग तयार करून घेतले आहेत आणि हँडलला हे असं त्याच्यामध्ये पण मी राईस बॅगचाच वापर केला आहे. हे 17 इंचचे मी पट्टी तयार करून घेतली आहे बघा. आता ते खूप म्हणजे उलट्या साईडला 2-2 इंचनं टिक करून कॉर्नर कट करून घ्यायचे. मी हे कट नंतर करणार आहे, फक्त आखून ठेवत आहे. हे असं आखून ठेवायचं आणि आता शिवायला घेऊया. सर्वात आधी चैन जोडून घ्यायची. भाग हा सरळ आहे बघा, म्हणजे कपड्याचा भाग, आणि त्याच्यावरती मी चैन ठेवून घेतली आहे. ही अशी एक शिलाई मारून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती टॉप शिलाई पण मारून घ्यायची. हे अशा प्रकारे. बऱ्याच वेळा असे ब्लाउज पीस आपल्या घरी असतात, त्याचा वापर होत नाही, असा तुम्ही याचा वापर करू शकता बघा. ही आता टॉप शिलाई पण मी मारून घेतली आहे. या प्रकारे दोन्ही बाजूला दोन्ही भागांना चैन जोडून घ्यायची. तुम्ही मेजरमेंट जास्त कमी पण घेऊ शकता. अशा प्रकारे दोन्ही भागांना मी चैन जोडून घेतली आहे. आता त्याच्यामध्ये हे असं जॉईन करून घेतलं, म्हणजे चैन घालून घेतली बघा. आता त्याला साईडने शिलाई मारून घेऊया. आता हे अगोदर आम्ही आखून घेतलेलं 2-2 इंच कोपऱ्यांना ते कट करून घ्यायचं हे अशा प्रकारे, आणि अशी शिलाई मारून घ्यायची. एकदम सोपी आहे. ज्या घरात वस्तू अवेलेबल असतात त्यांचाच उपयोग करून मी ही पिशवी बनवली आहे. कारण ब्लाउज पीस असतात, राईस गुणी म्हणजे बॅग पण असते, किंवा याच्यात तुम्ही कॅनव्हासचाही वापर करू शकता. या प्रकारे मी कट करून घेतले आणि त्यावरती शिलाई मारत आहे पहा. ही अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडला. तुम्ही आतला बाजूनं पायपिंगही करू शकता, म्हणजे दुसरा कपडा घेऊन साईडने शिवून पण घेऊ शकता. दोन्ही समान भाग घ्यायचे आणि शिलाई मारून घ्यायची. ही बॅग तुम्ही टिफिन बॅग म्हणून वापरू शकता किंवा पर्स म्हणून सुद्धा वापरू शकता. हे दोन्ही बाजूला मी मारून घेतली आणि खालच्या साईडला पण मारून घेतली. आता हे कोपरे जोडून घ्यायचे बघा या अशा प्रकारे क्रॉसमध्ये. खूप सोपी आहे. ज्या मैत्रिणी पहिल्यांदा जरी व्हिडिओ बघितला तरी तुम्ही घरी ट्राय केला तर सहज शिवू शकता. अशी पिशवी म्हणजे बॅग आहे. आता ही परतून घेऊया. या साईडला तुम्ही याच्या एक्स्ट्रा कपडा पण लावून पायपिंग करू शकता. आता ही बॅग मी परतून घेते पहा. या प्रकारे बॅग तयार झालेली आहे. आता लास्ट याला फक्त हँडल जोडायचे आहेत. आता याला हँडल पण जोडून घेऊया.
कलरफुल पिशवी आहे बघा, कारण ब्लाऊज असे खूप कलरफुल कोण शिवून घेत नाही, त्यासाठी मी याची पिशवी तयार केली आहे. एका साईडनं 3 इंच आणि दुसऱ्या साईडनं 3 इंच सोडून मी हे असे हँडल जोडून घेतले आहेत, बघू शकता तुम्ही. ह्या साईडनं पण 3 इंच वरती मी हँडल जोडून घेतला आणि जास्त लांब ठेवले नाहीत, मी छोटे छोटे ठेवलेत. इकडनं पण 3 इंच हे अशी जोडून घ्यायचं. तुम्ही चेन जोडायच्या अगोदरही जोडून घेऊ शकता. आता ते मी शिवून घेते. मैत्रिणींनो, मी या अगोदर माझ्या चॅनलवरती बरेच पिशवी प्रकारचे व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन बघू शकता. पाऊच पण तयार केले छोटे छोटे, हँड पाऊच किंवा हँडबॅग, मिनी पर्स असे भरपूर व्हिडिओ अपलोड केले आहेत मी. हे अशा प्रकारे मी स्क्वेअरमध्ये हे बेल्ट पण जोडून घेतले. हे अशा प्रकारे स्क्वेअरमध्ये जोडून घेतले बघा, आणि दुसऱ्या बाजूला पण मी जोडून घेतले तसंच. तुम्ही याला लॉंग हँडल पण लावू शकता. ह्या प्रकारे दोन्ही बाजूला जोडून घेतले. तुम्ही मैत्रिणींनो माझा पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. पिशवी तयार झाली पाहू शकता तुम्ही. हे अशी चैन लावून घेतली आहे मी आणि आतमध्ये हा असं जागा पण बघू शकता तुम्ही. या प्रकारे पिशवी तयार झाली आहे. हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. ब्लाऊज पीसपासून पिशवी तयार केली पाहू शकता तुम्ही. आणि हा ब्लाऊज पीस कलरफुल असल्याने हा ब्लाऊज पीसची पिशवीसारखी वाटत पण नाही बघा. अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.